आज आपण बघूयात की ऑर्गॅनिक फार्मिंग ऑर्गॅनिक फार्मिंग प्रत्येक जण म्हणतो ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे काय. ऑर्गॅनिक फार्मिंगचा अर्थ असा आहे की आज केमिकल मुक्त शेती, म्हणजे ज्या आपण पिकांच्या मध्ये जे आपण केमिकल फर्टिलायझर्स टाकतो त्या केमिकल फर्टिलायझर्स मधून जे काही रेसिड्यू येतात ते रेसिड्यू आपल्या पिकांच्या मध्ये येतात काही अंशी, आणि ते रेसिड्यू आपल्या शरीरामध्ये जर गेले तर आपल्या शरीराला सुद्धा त्याचा खूप मोठा अपाय होतो आणि त्यानं नको नको ते सगळे आपल्याला आजार होतात. अशा पद्धतीचं अन्न जे असतं त्या अन्नामध्ये एक प्रॉपर पद्धतीचा कस नाहीये. एक सर्वेनं असं सांगितलं होतं की गेल्या तीस वर्षामध्ये भारतीय अन्नधान्यांच्या मध्ये ज्या काही क्वांटिटीज होत्या, जी काही क्वालिटी होती, ती क्वालिटी आजकाल जर बघितलं तर ती खूप प्रमाणामध्ये कमी झाली आहे. वीस तीस टक्क्यापर्यंतच ती क्वालिटी राहिली आहे. म्हणजे आज आपण म्हणतोय की आपल्या घरातलं खाल्लं पाहिजे, पण आपण घरातनं खात असताना सुद्धा त्या क्वालिटीचं सकस अन्न जर आपल्या पोटात नाही गेलं तर मला असं वाटतं आपलं शरीर निरोगी त्यापासून नक्कीच राहू शकत नाही. तर ऑर्गॅनिक फार्मिंगची येणाऱ्या काळासाठी खूप मोठी गरज आहे, कारण ह्याचे जबरदस्त मोठ्या पद्धतीने बेनिफिट्स आहेत आणि त्या बेनिफिट्स जर बघायला गेलं तर आपल्या हेल्थवर आहेत, त्याच्यानंतर आपल्या ज मातीच्या आरोग्यावर आहेत, त्यानंतर जमिनीमध्ये असलेले काही सूक्ष्म जीव आहेत की ज्याला आपण बायोडायव्हर्सिटी असं म्हणतो, की बायोडायव्हर्सिटी सुद्धा एक प्रॉपर पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं मेंटेन होण्यासाठी होतं. जमिनीची एक सस्टेनेबिलिटी आहे, म्हणजे पाणी धारण करून ठेवण्याची क्षमता असेल, कितीही क्रिटिकल वातावरणामध्ये तुमचं पीक चांगल्या पद्धतीनं उभं करण्याची जी जमिनीची एक ताकद असते, ही ताकद सुद्धा वाढवण्यासाठी आपण खूप चांगल्या पद्धतीनं आज हे करू शकतो. त्यानंतर एन्व्हायरमेंट, आपलं जे वातावरण आहे हे वातावरण सुद्धा आपण या सगळ्या गोष्टींच्या मध्ये खूप दूषित करतो. आज जर बघायला गेलं तर समुद्राच्या माशांच्या मध्ये सुद्धा केमिकल फर्टिलायझर आज सापडून आलंय. आईच्या दुधामध्ये सुद्धा इंडोसल्फान सापडलंय. म्हणजे आज आपण चालते बोलते केमिकलचे बॉम्ब आहोत. त्यामुळं आपण ही जी पृथ्वी आहे ही पृथ्वी व्यवस्थितपणे आणि चांगल्या पद्धतीनं वातावरण मेंटेन करण्यामध्ये सुद्धा हे जे ऑर्गॅनिक फार्मिंगचे खूप मोठ्या प्रमाणावर बेनिफिट्स आहेत. पण हे नक्की ऍक्च्युली जर बघितलं तर आपण ट्रॅडिशनल फर्टिलायझर्स जे आपण बघतो, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की सिंथेटिक फर्टिलायझर किंवा त्याला रासायनिक खतं असे आपण जे म्हणतो, किंवा आमच्या सा सांगली भागात त्याला वरखतं असं सुद्धा म्हटलं जातं. हे वरखत म्हणजे काय? जर वरखतं जर आपण टाकली तर ती डायरेक्ट कुठं जातात? तुमच्या मुळावाटे फक्त आणि फक्त तुमचं पीक चांगलं करण्याकडे जातात. तुमच्या जमिनीची अ जी काय फर्टिलिटी आहे किंवा तुमच्या जमिनीची जी ताकद आहे, सकसपणा आहे, हा तुमचा कमी होतो त्यांनी, ओके, पण तुमचं उत्पादन मात्र वाढतं. पण ऑर्गॅनिक फर्टिलायझर जर जर तुम्ही विचार केला तर ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स काय करतात, एक तर तुमच्या सॉइल मध्ये जी काय ताकद वाढवायला पाहिजे, चांगल्या पद्धतीचे न्यूट्रिएंट्स असतील, त्यामध्ये प्लांट न्यूट्रिएंट आहेत, ऑर्गॅनिक मॅटर आहेत, त्याच्यानंतर सूक्ष्मजीव आहेत, हे चांगल्या पद्धतीनं वाढण्यासाठी ते मातीमध्ये मदत करतं आणि ते मुळांच्या वाटे तुमच्या कशाला जातं, तुमच्या पिकाला जातं. काही लोकांच्या डोक्यामध्ये खूप मोठी संभ्रम अवस्था आहे की ऑर्गॅनिक फार्मिंग जर तुम्ही पहिल्यांदा केलं तर तुमची उत्पादन क्षमता घटते.
त्यानंतर मी तुम्हाला आज एक ठासून मुद्दा सांगतो. ऑर्गॅनिक जर तुम्ही प्रॉपर म्हणजे परंपरागत जे काय कृषी योजना आहेत ह्या पद्धतीनं जर तुम्ही गेला की जे शेणखतावर चालतं, बाकी सगळ्या गोष्टीवर चालतं, त्यांनी तुमचं उत्पादन घटू शकतं. कारण अचानकपणे जर एखाद्या व्यक्तीला दारू प्यायची जर सवय आहे आणि अचानक जर त्याची दारू बंद केली तर त्याचं अंग थरथरतं. ओके, पण आपल्या SunEdge मधले जे काही प्रॉडक्ट्स आहेत, हे SunEdge मधले प्रॉडक्ट्स तुमच्या जमिनीमधले ज्या काही कमी आहेत ह्या सगळ्या कमी व्यवस्थितपणे बॅलन्स ठेवून तुमच्या पिकाला प्रॉपर पद्धतीने ग्रोथ देतात आणि येणारा जो रिझल्ट आहे हा तुमचा रासायनिक खताने जेवढा रिझल्ट येईल तेवढा सनेजच्या सगळ्या प्रॉडक्ट्समुळे तुम्हाला रिझल्ट येऊ शकतो. एवढी ताकद आपल्या सगळ्या सनेजच्या प्रॉडक्ट्समध्ये आहे. आता जर तुम्ही बघायला गेलं तर आज जवळजवळ साडेबावीस लाख हेक्टर ऑर्गॅनिक फार्मिंगच्या अंडर आणण्यासाठी आज सरकार काय झालंय, यशस्वी झालंय. म्हणजे तीन कोटी तीन लाख साठ हजार चारशे फार्मर आहेत हे बेनिफिट घेत आहेत आज परंपरागत कृषी विकास योजनेच्या अंतर्गत. म्हणजे गव्हर्नमेंट सुद्धा ह्याला एवढ्या जबरदस्त मोठ्या पद्धतीनं आज एक पुश द्यायला लागलंय. इथून पुढच्या काळामध्ये जर बघितलं तर आपल्या भारतामध्ये एक असं राज्य आहे की त्या राज्यांच्या मध्ये शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग केलं जातं. त्या राज्याचं नाव आहे सिक्कीम. सिक्कीममध्ये गेल्या कित्येक वर्षापासून, दहा बारा वर्षापासून जर तुम्ही बघितलं तर तिथं रासायनिक शेती केली जात नाही. पहिले दोन तीन वर्ष त्या सगळ्या लोकांचं मन वळवण्यासाठी त्या गव्हर्नमेंटला भरपूर त्रास पण झाला. पण आज जर बघायला गेलं तर सिक्कीम हे एक जबरदस्त मोठं मॉडेल म्हणून आज जगामध्ये ओळखलं जातं. आणि त्याचा जर अंगीकार आपण केला तर मला असं वाटतं की येणाऱ्या आपल्या कित्येक पिढ्या असतील त्या सुदृढ आणि सक्षम राहू शकतात आणि माती सुद्धा आपली सुजलाम आणि सुफलाम होऊ शकते. ते मग हीच विजन मिशन घेऊन आज आज मार्केटमध्ये SunEdge उतरले. आपण कृषी क्षेत्रातले एक नवीन पहाट, कारण आतापर्यंत बऱ्याच लोकांनी तुम्ही असं करा तसं होईल, तुम्ही तसं करा तसं होईल, पाण्याच्या पाळ्या एवढ्या द्या, तुम्ही असं करा, तुम्ही स्लरी करा, तुम्ही गोमूत्र घ्या, अशा बऱ्याच टेक्निक प्रत्येक लोकांनी आज वापरून बघितल्या. पण जी टेक्निक आज लोकांना वापरायला, विकत घ्यायला, खर्चाला आणि रिझल्टला सोपी आहे अशी टेक्निक घेऊन मार्केटमध्ये निघालेली एकमेव कंपनी, त्या कंपनीचं नाव आहे SunEdge मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड. आज मला सांगायला खूप मोठा अभिमान वाटतो, त्या कंपनीकडे एक जबरदस्त मोठी विजन मिशन आहे. ह्या कंपनीकडं एकच आज लोकांना कळतं की लोकांना जाऊन प्रॉडक्ट विकायचे आहेत, पण ही एकमेव अशी कंपनी आहे, हे प्रॉडक्ट विकण्यासाठी कंपनी तयार झालेली नाहीये, तर लोकांच्या आयुष्यामध्ये हे प्रॉडक्ट वापरून आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी, लॉंग लाईफ समाजावर एक चांगल्या पद्धतीचा प्रभाव पाडण्यासाठी आज या कंपनीने एक विजन मिशन एक मोठं पाऊल उचललंय. तर आपल्याकडे जे सगळं टोटल जर बघितलं तुम्ही प्रॉडक्टचा एक बंच आहे, त्या प्रॉडक्टच्या बंच मधून आपल्याकडं SunEdge मध्ये जो आपण ब्रँड केलाय त्याला आपण म्हणतो, त्या ब्रँडचं नेम आहे ऑर्गॅनिक एज. त्या ऑर्गॅनिक एज मध्ये चार प्रकारचे आपण फर्टिलायझर्स देतो. त्यातलं एक आहे आपली सॉइल ट्रीटमेंट. आपलं सगळ्यात मोठं जे काम आहे ते काम मातीवर आपण करतो. त्याच्यानंतर येतात पिकावरचं, त्याला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स असं म्हणतात. त्याच्यानंतर तिसरी आपली कॅटेगरी आहे बायो फर्टिलायझर्स, म्हणजे जी सूक्ष्म जीवांची संख्या आपल्या मातीमध्ये कमी झालेली आहे ती सूक्ष्म जीवांची संख्या आपण त्यांना वर्ण देऊन, म्हणजे मातीला किंवा पिकाच्या वाढीसाठी, उत्पादन चांगलं येण्यासाठी आणि त्याचे प्रॉपर पद्धतीने ग्रोथ होण्यासाठी जे काय उपयुक्त असलेले जीवाणू असतील ते जीवाणू सुद्धा आपण लाईव्ह स्वरूपांमध्ये देतो, त्याला बायो फर्टिलायझर्स असं म्हणतात. त्यानंतर येतात ऑर्गॅनिक पेस्टिसाइड्स. पेस्टिसाइड्स म्हणजे काय? कीटकनाशक. ओके, बुरशीनाशक, कीटकनाशक, अळीनाशक सगळी त्यात येतात. अशा पद्धतीनं एक मार्केटमध्ये कम्प्लीट क्रॉप सोल्युशन घेऊन आज आपण मार्केट.